Ram Ram, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने दोन महिने हिरवी मिरची फ्रीजमध्ये खराब न होता कशा प्रकारे स्टोअर करावी ते पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हीसुद्धा दोन महिने फ्रीजमध्ये हिरवी मिरची अजिबात खराब न होता स्टोअर करून ठेवू शकाल. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन असणार आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. त्यासाठी दोन प्रकारच्या मिरच्या घेतल्या आहे, एक ही बारीक आहे आणि दुसरी जाड. तर मिरची आपण कुठलीही घेऊ शकतात, पण फक्त मिरची ताजी असावी, खराब नसावी आणि मिरच्यावरती कुठेही चीर पडलेली नको. जर तशी मिरची असेल तर ती काढून घ्यावी. बघा, या दोन मिरच्या खराब होत्या तर मी खालचा भाग कट करून घेतला आहे आणि तो मी आता आधी वापरून घेणार आहे. आता या बारीक मिरच्या आहे, जर अशा प्रकारे खराब असतील किंवा वरतून असं प्रेस केल्यानंतर थोड्या मऊ पडत असतील तर आपल्याला अशा प्रकारच्या मिरच्या स्टोअर नाही करायच्या, कारण की अशा मिरच्या जर आपण स्टोअर केल्या तर सगळ्या मिरच्या लवकर खराब होण्याची शक्यता असते. तर इथे मी मिरची दोन पाण्याने धुवून कॉटनच्या नॅपकिनने पुसून कोरड्या करून घेतल्या आहे. आपण मिरच्या न धुताही स्टोअर केल्या तरी चालतील, फक्त यूज करण्यापूर्वी मिरची धुवून घ्यावी. जर आपण धुवून मिरची स्टोअर करत असणार तर एकदम उत्तम. फक्त आपल्याला काळजी ही घ्यायची आहे की धुतल्यानंतर मिरची पूर्ण कोरडी झाल्यानंतरच स्टोअर करावी. जर मिरची ओली राहिली तर मिरची खराब होण्याची शक्यता असते. आता सगळ्यात आधी आपण मिरच्यांचे देठ काढून घेऊ. देठ काढल्यामुळे मिरच्या बऱ्याच दिवस फ्रेश राहतात आणि जास्त टिकतात. तर आपल्याला अशा प्रकारे देठ काढून घ्यायचे आहे. याच प्रकारे बारीक मिरच्यांचे पण देठ काढून घेऊ. खूप छान मिरच्या राहतात. मी वीस वर्षापासून या प्रकारे मिरच्या स्टोअर करत आहे, अजिबात मिरच्या खराब होत नाही. उन्हाळ्यात भाजीपाला खूप महाग होतो तेव्हा या खूप उपयोगी पडतात. तर इथे सगळ्या मिरच्यांचे देठ काढून झाले आहे. मिरच्या स्टोअर करण्यासाठी प्लास्टिकचा बॉक्स घेतला आहे, त्यामध्ये टिश्यू पेपर ठेवावा किंवा टिश्यू पेपर नसेल तर न्यूजपेपर ठेवला तरी चालेल. बॉक्समध्ये पेपर ठेवणे आवश्यक आहे. तर इथे मी न्यूजपेपर घेतला आहे, तो बॉक्समध्ये अशा प्रकारे ठेवू. पेपर आपल्याला थोडा मोठा घ्यायचा आहे, म्हणजे ज्या बॉक्सच्या साईड्स आहे त्यावरती पेपर यायला पाहिजे.
आता
यामध्ये जाड मिरच्या ठेवू. मिरच्या बॉक्समध्ये ठेवल्यानंतर मिरच्या पुन्हा आपण पेपरने कव्हर करून घेऊ आणि बॉक्स बंद करून घेऊ. याच प्रकारे आपण छोट्या मिरच्या देखील बॉक्समध्ये न्यूजपेपर घालून मिरच्या ठेवून बॉक्स व्यवस्थित बंद करून घेऊ.
तर अशा प्रकारे मिरच्या बॉक्समध्ये ठेवून आपल्याला हा बॉक्स फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. आठ दिवसानंतर आपण पाहू. आपण इथे बघू शकतात इथे ओलावा आलेला आहे, पेपर पण किंचित ओलसर वाटत आहे आणि मिरच्या अगदी फ्रेश आहे. मिरच्या मी आपल्याला काढून दाखवते, अगदी फ्रेश आहे. आता ह्या मिरच्या ओल्या झाल्या आहे. कॉटनच्या नॅपकिनने पुसून कोरड्या करून घेऊ. आपण जर मिरच्या अशाच ठेवल्या तर मिरच्या खराब होण्याची शक्यता असते. फक्त छोट्या छोट्या टिप्स आहे, फॉलो केल्या तर मिरच्या जास्त दिवस टिकू शकतात. आता आपल्याला मिरच्यांमध्ये असं वाटत असेल की एखादी मिरची खराब होत आहे तर ती आपण काढून घ्यावी. सहसा खराब तर होत नाही. त्यानंतर हा बॉक्स बघू तर न्यूजपेपर मॉइश्चरमुळे ओला झाला आहे, हा आपण चेंज करून घेऊ. बॉक्स पण ओला झाला आहे, पुसून कोरडा करून घेऊ आणि नवीन पेपर घालून मिरच्या ठेवून पेपरने कव्हर करून बॉक्स बंद करून घेऊ. आपल्याला ही प्रोसेस दर आठ दिवसांनी करायची आहे, पण नेमकं उन्हाळ्यात लाईट जाते त्यामुळे पाच सहा दिवसानंतर ही प्रोसेस करावी. आता आपण दुसरा बॉक्स बघू. बघा यामध्ये पण ओलावा आला आहे, पेपर पण किंचित ओलसर झाला आहे. मिरची पाहू, खालचा पेपर पण ओलसर झाला आहे आणि सेम प्रोसेसने बॉक्स पुसून मिरच्या कोरड्या करून घेऊ. बॉक्समध्ये पेपर ठेवून मिरच्या ठेवू व पेपरने कव्हर करून बॉक्स बंद करू. तर इथे मी आपल्याला दोन महिने हिरवी मिरची कशी फ्रीजमध्ये स्टोअर करावी ती मी आपल्याला सांगितले. आपण अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.